मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांना सरसकट कर्जमाफी सुरू झालेली आहे. कर्जमाफीची यादीसुद्धा आलेली आहे. शासन निर्णय परिपत्रकसुद्धा आपल्यापर्यंत म्हणजेच अपडेट आलेला आहे आणि शासन परिपत्रकसुद्धा प्रकाशित करण्यात आलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी सगळ्यात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. सरसकट कर्जमाफी करण्यात आलेली आहे. पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती शेतकरी पात्र आहेत, किती शेतकरी अपात्र ठरण्यात आलेली आहे आणि काय अपडेट आहे, हे सगळे अपडेट आपण या ठिकाणी बघणार घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात सत्तेवरती आल्यावरती महाविकास आघाडीने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना जाहीर केली, ज्याचा उद्देश पात्र शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान देण्याचे आहे. योजनेच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात टप्प्यात ला टप्प्यांचा लाभ असंख्य शेतकऱ्यांना झाला. मात्र तांत्रिक अडचणीमुळे तिसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांना यादी ही प्रसिद्ध झाली नाही. परिणामी हजारो शेतकरी या लाभापासून वंचित राहिले. सध्या जिल्हास्तरावरती या शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. चोवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी राज्य सरकारने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना जाहीर केली. याद्वारे अल्पमुदतीच्या पीक कर्जाची सातत्याने परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजारापर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्याचा निर्णय जुलै दोन हजार बावीसमध्ये घेण्यात आला आहे. हे कालावधी विचारात घेतलेल्या शेतकऱ्यांनी प्रोत्साहन लाभ घेण्या देण्यासाठी ज्यांनी अल्पकालीन पीक कर्ज पूर्णपणे फेडली आहे, वरील तीन आर्थिक वर्षामध्ये दोन आर्थिक वर्षामध्ये जे शेतकरी कर्ज घेतात आणि त्यांचे पीक कर्ज वेळेवर परतफेड करताना त्यात प्रोत्साहन अनुदान मिळत असतं. तथापि तांत्रिक कारणामुळे अनेक जिल्ह्यातील शेतकरी जे सातत्याने पीक कर्जाची परतफेड करतात आणि पात्रता निकष पूर्ण करतात त्यांना या योजनेचा लाभ नाकारण्याला नकारण्यात आला आहे. विशेषतः ज्या सदस्यांनी एकाच आर्थिक वर्षात दोन हंगामासाठी योजनेचा लाभ घेतला आहे त्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे. दोन हंगामाची उचल एकाच आर्थिक वर्षात करून हंगामासाठी निश्चित केलेल्या परतफेड तारखांना कर्जफेड केलेली असतानाही या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानापासून वंचित राहावे लागत आहे. अशा तांत्रिक कारणाने प्रोत्साहन अनुदान मिळण्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना संख्या काही लाखातच असल्याचे सरकार विभागाकडून सांगण्यात येत आहे. प्रकरणी माहिती घेऊन सुद्धा योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश मुख्यमंत्री यांनी दिले आहे.